seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो पश्चिम किनारपट्टीला जवळपास रत्नागिरी सिंधुदुर्गपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रात तयार होत आहे. बंगालच्या उपसागरातील किंवा पूर्व भारतातील पावसाचा प्रभाव संपला आहे. मात्र आता केवळ अरबी समुद्रामध्ये पावसाळी वातावरण आहे आणि याचा भारतीय हवामानावर, महाराष्ट्रातल्या हवामानावर किती परिणाम होतो ते आपण बघणार आहोत. या उपग्रही छायाचित्रामध्ये आपल्याला आता हवामानात थोडा बदल आज जाणवू लागला आहे आणि तो म्हणजे पूर्व विदर्भात अधिक ढगाळ परिस्थिती आहे. संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू लागली आहे. तर पावसाचं अनुकूल परिस्थिती रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये वाढली आहे. एकूणच हे कमी दाबाचं हलकं क्षेत्र आहे, एक चक्राकार स्थिती आहे आणि त्यामुळे याचा महाराष्ट्राच्या हवामानावर नक्की परिणाम होईल असं दिसतंय. शिवाय अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील श्रीलंकेच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान अरबी समुद्राबरोबरच बंगालच्या उपसागरात देखील वातावरण बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील आठवडाभर हे पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे आणि जोपर्यंत ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागात राहील किंवा अगदी छत्तीसगड, बिहारपर्यंत राहील तोपर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवास अडचणीचा होणार आहे. आपण बघतो की पाच आणि सात तारखेच्या दरम्यान जे काही मान्सूनचा परतीचा प्रवास दाखवलेला आहे त्याच्या पुढे अजून प्रगती झाली नाही. जसंही बाष्प हवेतलं कमी होईल तसा तसा मान्सूनचा परतीचा प्रवास पुढे सरकवला जाईल असं दिसतंय. तसं अजून तरी महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असल्यामुळे महाराष्ट्रात लगेचच मान्सून परतीचा प्रवास करेल असं दिसत नाही. आज आठ तारीख हवामानात थोडा बदल आज अपेक्षित आहे. दक्षिण कोकण म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नांदेड, लातूर, धाराशिवच्या काही भागात, गडचिरोली जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र आता केरळच्या पासून अरबी समुद्रातून उत्तरेला कोकण किनारपट्टीच्या बाजूने सरकण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव महाराष्ट्रात उद्या मोठ्या प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळं जी एफ एस मॉडेलने नऊ तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात दाखवलं आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. हा प्रभाव दहा तारखेलाही कायम राहण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने वर्तवली आहे. विरळ पावसाळी वातावरण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात आणि कोकणात राहण्याची शक्यता आहे.
थोडं पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता तेरा तारखेला आहे आणि दरम्यान थोडं उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकतो. आपण मान्सूनचा परतीचा प्रवास कुठपर्यंत होऊ शकतो या संदर्भात या ठिकाणी दिसतंय. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग इथं तेरा चौदा मान्सूनचा परतीचा प्रवास होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. आपण विदर्भातून उघडीप आहे, मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, संपूर्ण कोकणात पावसाची परिस्थिती पंधरा तारखेला दाखवली जाते आहे. सोळा तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग सोडता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. आणि हा तो दिवस जेव्हा महाराष्ट्रातील मान्सून पूर्ण माघार घेईल, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाळी परिस्थिती राहील, परंतु भारतातील मान्सून पूर्णतः माघार घेण्याच्या दृष्टीने हे वातावरण अनुकूल आहे. आणि सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागातून मान्सून माघार घेईल. आपण स्कायमेटच्या अंदाजानुसारही बघतो, महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव अगदी बीडपर्यंत, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात आज पावसाला सुरुवात होईल. उद्या नऊ तारखेला मात्र याचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता आहे. दहा तारखेलाही संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. बारा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे. तेरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता दक्षिणी भागाकडून कायम आहे. पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात निर्माण होऊ शकतं असा अंदाज स्कायमेटचा कायम आहे. सोळा तारखेला मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. सतरा तारखेलाही मोठं पावसाळी वातावरण संपूर्ण भारतासहित महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. अठरा तारखेलाही महाराष्ट्रात संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अनुकूल वातावरण आहे, संपूर्ण भारतात पावसास अनुकूल वातावरण दाखवलं जात आहे. परंतु हा स्कायमेटचा अंदाज किती बरोबर ठरेल हे वाटत नाही, कारण उत्तर भारतात आलेला कोरडेपणा हा एवढ्या प्रमाणात बाष्प निर्माण करेल असं वाटत नाही. महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाला आज सुरुवात होईल असा अंदाज आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार देखील व्यक्त केला आहे. नऊ तारखेलाही हे प्रमाण महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी राहण्याची शक्यता आहे. अनेक विभागात महाराष्ट्रभर हा पाऊस राहण्याची शक्यता आहे.
दहा तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस राहील, परंतु हा पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा राहील. परंतु आपण एकूणच बघतो की पावसाचा प्रभाव कमी होतो आहे. अकरा तारखेला आपण बघतो की दक्षिण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्रासहित पावसाळी वातावरण असेल, परंतु दक्षिणेला पावसाचा जोर जास्त राहील. बारा तारखेला देखील महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज कायम आहे. तेरा तारखेला मात्र पावसाळी वातावरणात अंदाज बदलेल. विदर्भाकडून पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल, थोडं गुजरातवर वातावरण राहील आणि मग एकूणच पावसाळी वातावरणात कमजोरी निर्माण होईल. चौदा तारखेला देखील महाराष्ट्रात अतिशय विरळ पाऊस असणार आहे. पावसाचा जोर नसल्यास जमा असेल आणि मान्सून अतिशय वीक झालेला असेल, कमजोर झालेला असेल. आपण पंधरा तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस बघतो, परंतु एकूण जे वादळी परिस्थिती होती ती कमजोर होते. सोळा तारखेला मात्र विदर्भ, मरा उत्तर महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवास झालेला असेल आणि सतरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून मान्सून माघार घेईल. थोडं पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव राहील, परंतु तसा आहे ईशान्य मान्सूनच्या काळात हा पाऊस असतो, त्यामुळे मान्सून प चा पूर्ण भारतातून परतीचा प्रवास हा साधारणपणे वीस बावीस तारखेपर्यंत होऊन जाईल असं दिसतंय आणि महाराष्ट्रातूनही त्याची सतरा तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात माघार झालेली असेल. ए I F S मॉडेलनुसार एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे विदर्भाच्या दिशेने. नेमकी हा हवामानाचा अंदाज किती बरोबर ठरणार आहे माहीत नाही. ज्या पद्धतीचं वातावरण तयार होतं आहे त्या वातावरणामध्ये बावीस तारखेपर्यंत मान्सूनचं वातावरण संपूर्णपणे भारतातून संपणार आहे. ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलचा असा अंदाज आहे, परंतु आता नेमकी हवामानात पुढे काय घडणार आहे ते आपल्याला बघितल्याशिवाय कळणार नाही. त्यामुळे हे पावसाळी वातावरण साधारण आपण नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा तारखेपर्यंत दाखवलं आहे. आपल्याला तेरा आणि चौदा तारखेला मान याचा प्रभाव कमी होईल असं दिसतंय आणि ही चक्राकार स्थिती विरुद्ध दिशेने अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावर तिचा प्रभाव कमी होत जाईल आणि आपला अंदाज आहे की चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान बऱ्यापैकी पावसाळी वातावरण महाराष्ट्रातलं कमी होईल. शिवाय मान्सूनचा परतीचा प्रवास करण्यासाठी देखील अनुकूल वातावरण तयार होईल. परंतु बंगालच्या उपसागरात नंतर एक चक्राकार स्थिती निर्माण होते, तिचा भारतीय हवामानावर किती परिणाम होतो यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. कारण काही मॉडेल आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊन ते पूर्व भारतावर पुन्हा प्रभावी ठरण्याची शक्यता वर्तवत आहेत. अन्यथा महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव जर या चक्राकार स्थितीचा महाराष्ट्रावर परिणाम झाला नाही तर सतरा तारखेपर्यंत महाराष्ट्रातील मान्सून पूर्णतः माघार घेऊ शकतो. जर या चक्राकार स्थितीचा महाराष्ट्रावर परिणाम झाला तर मात्र बावीस तारखेपर्यंत संपूर्णपणे भारतातून मान्सून निघून जाईल. सतरा तारखेपर्यंत जर आपण या मॉडेलचा अंदाज पुढे वाढवला तर आपल्याला स्पष्टपणे अजूनही उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भासहित मराठवाड्यासहित पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम आहे. आज महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातही नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावतीच्या पूर्व भागात, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. उद्यापासून महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढणं अपेक्षित आहे आणि हे पाऊस केवळ महाराष्ट्रातच नाही तर छत्तीसगड, मध्य प्रदेशचा दक्षिणी भाग आणि बिहारपर्यंत आहे. इकडे नंदुरबारपासून जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता दुपारपर्यंत आहे. दुपारनंतर मात्र लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रासहित कोकणात पावसाचा अंदाज दहा तारखेलाही कायम आहे. मात्र इतरत्र पावसाचा प्रभाव कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र रात्री उशिरा छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेडचा काही भाग, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व भागात पावसाचा अंदाज कायम आहे. अकरा तारखेला दुपारपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस राहील, पूर्व विदर्भाचे एक दोन जिल्हे सोडता. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असा पाऊस राहणार आहे. दुपारनंतर याचा प्रभाव थोडा अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, नाशिकच्या काही भागात आणि ठाणे, पालघरमध्ये, नवी मुंबईमध्ये याचा पावसाचा जोर अकरा तारखेला उशिरा राहील. बारा तारखेला तसा महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण थोडं उत्तरेला सरकलेलं असेल, त्यामुळे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या पश्चिमी भागात पाऊस राहणार आहे. दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातही थोडं पावसाळी प्रमाण बारा तारखेला उशिरा राहू शकतं. तेरा तारखेला गुजरातवर हे पावसाळी वातावरण सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण राहणार नाही, मात्र उशिरा थोडं सांगली, सातारा किंवा कोकण, दक्षिण कोकणात पावसाची प्र परिस्थिती निर्माण होऊ शकते. चौदा तारखेपासून मात्र याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील याचा प्रभाव कमी होतोय. थोडं उशिरा उत्तर महाराष्ट्र सहित नांदेड वगैरे भागामध्ये थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे, पण पावसाचा प्रभाव मात्र कमी होत जाणार आहे. विरळ पावसाचे वातावरण काही भागात राहील. मात्र एकूणच आपण जर परिस्थितीतला बदल बघितला तर उत्तर महाराष्ट्रात पंधरा तारखेलाही या मॉडेलने पाऊस दाखवला आहे. या मॉडेलने उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण दाखवलं असलं तरी विदर्भातून मात्र पंधरा सोळा तारखेला पावसाळी वातावरण कमी होतंय. एक कमी दाबाचं क्षेत्र विशाखापट्टणमजवळ तयार होत असल्यामुळे याचा प्रभाव या ठिकाणी राहणार आहे आणि याचा प्रभाव पुन्हा भारतावर सरकतो का यावर सर्व बाबी अवलंबून राहणार आहेत. परंतु एकूणच मान्सूनसाठी सतरा तारीख ही महाराष्ट्रासाठी महत्त्वाची असणार आहे. सतरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असं आपल्याला आत्ता वाटतंय, या क्षणीचा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.